मूर्तिजापूर शहर तसेच ग्रामीण भागातील गोविंदा पथकाच्या हस्ते भव्य दिव्य दहीहंडी उत्सव शनिवारी 31 ऑगस्ट रोजी श्री गाडगे महाराज विद्यालय, मूर्तिजापूर येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत साजरा झाला. कार्यक्रमाचे आयोजन स्वर्गीय रमेशचंद्र राठी चॅरिटेबल ट्रस्ट व रवी राठी जनसेवा फाउंडेशनद्वारा आयोजित कार्यक्रमाला विशेष आकर्षण म्हणून अभिनेत्री स्नेहा उल्लाल यांची उपस्थिती होती. अभिनेत्री स्नेहा उल्लाल यांच्या हस्ते दहीहंडीचे उद्घाटन करण्यात आले. स्नेहा उल्लाल यांना पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी अभिनेत्री स्नेहा उल्लाल यांनी दहीहंडीच्या शुभेच्छा देऊन त्यांच्यासह सेल्फी काढण्याचाही आनंद घेतला. यावेळी अभिनेत्री स्नेहा उल्लाल यांनी रवी राठी आपल्या शहरासाठी खूप चांगले काम करीत असल्याचे सांगितले. तसेच त्यांच्या कार्याची स्तुती करून नागरिकांनी "रवी राठी thank you, Ravi Rathi thank you" असे संबोधन करून प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुलाबराव गावंडे, बळवंत वानखडे, खासदार अमरावती, बाळापूर विधानसभा आमदार नितीन देशमुख, डॉक्टर अभय पाटील, संतोष कोरपे, सुहास तिडके, सुनील धाबेकर, अध्यक्ष सुतगिरणी आशाताई मिरगे, अशोक अमानकर, सुषमा कावरे, पांडुरंग ठाकरे, जिल्हा निरीक्षक, जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, गोपाल दातकर, जिल्हा शिवसेना उबाठा गट, सुषमा कावरे, माया म्हैसने, मेहबूब शेख, जावेद हबीब, सुनील गुल्हाने, अझहर हुसेन, रफिक सिद्दीकी, पूजा काळे, बहुसंख्य राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
और रवि सर ने आपको इनवाइट किया है, आप क्या कहेंगे? आकाश.
राम राम मूर्तिजापुर, कैसे हैं आप सब लोग?
दादा, दोन्ही दोन्ही हात उंच. हे सर्व आयोजन आणि आयोजनासाठी जरा टाळ्या वाजवा आदरणीय रवी भाऊंसाठी.
सर देखो, ये मुझे तो प्यार तो वैसे भी बहुत मिल रहा है, पर ये सब आपके लिए, आपकी वजह से यहाँ पे है. आप जो इतना ज्यादा अच्छा काम करते हैं, I hope कि आपको बहुत ज्यादा गुड लक मिले, आप जीते और इससे भी ज्यादा आप ग्रोथ करें और पूरे इंडिया में छा जाए. मैंने रवि सर के बारे में बहुत सुना है कि वो यहाँ पे बहुत ज्यादा अच्छा काम कर रहे हैं और आप लोग का प्यार की वजह से आज हम लोग सब यहाँ पे हैं, मैं यहाँ पे हूँ. तो सब लोग रवि सर को बोलेंगे, Ravi sir thank you, Ravi sir thank you.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
Thank you so much.